तांबाटीत संघर्ष पेटला, घरांवर फिरवले बुलडोजर, आदिवासी महिला आक्रमक, प्रशासनाच्या दडपशाहीमुळे वातावरणात तणाव. खालापूर तालुक्यातील तांबाटी येथे उभे राहत असलेले टाटा कॅन्सर रुग्णालय आणि स्थानिक ग्रामस्थांमधला संघर्ष टोकाला गेला आहे. प्रशासनाकडून पोलिसांचे बळ वापरून दडपशाही केली जात असल्याने स्थानिकांमध्ये प्रचंड संताप आहे. प्रशासनाने घराचे जोते बुलडोजर फिरवून नेस्तनाबूत केल्याने महिलांनी एकच आक्रोश केल्याचे पाहायला मिळाले. या सर्व प्रकरणामुळे वातावरणात तणाव निर्माण झाला होता. संतप्त महिलांनी यावेळी लोकप्रतिनिधींच्या नावाने लाखोली वाहत आमच्या अंगावरून बुलडोजर फिरवा आणि हॉस्पिटल बांधा असा पवित्रा घेतला. या ठिकाणी अधिकारी आणि महिलांमध्ये बाचाबाची झाली. अधिकारी महिलांच्या अंगावर धावून गेल्याने दोन्ही बाजूंनी धक्काबुक्की झाली.
काढलं त्या आम्ही तिला उठवायचं, तो पळत होता, आम्ही पकडलं त्याला. नंतर तो बोलतो की सोडा सोडा मला, तर आम्ही पकडून ठेवलं त्याला. तर त्याने माझी ओढणीसुद्धा ओढली, ओढणीसुद्धा ओढली आमची. आम्हाला शिवीगाळी पण करत होता तो. खोटे गुन्हे दाखल केले आमच्यावर की आम्हीच मारलं म्हणून असं.
कालपासून ती फाटी बिटी उचलायला सांगत होतो. आम्ही काय बोलत होतो, आमचं पुढं नाही जागा, पाठी नाही जागा, थोडीही जागा ठेवली नाही तर आम्ही ती पाठी ठेवणार कुठं? हा पसारा एवढा ठेवणार कुठं? आमची फाट्याच्या खूप जी पावसाळ्यासाठी ठेवतो पाठी, तिथून ती सगळी मोडून काढत काढली काढत होते हो, तेव्हा आम्ही ठेवणार कुठं पाठी बिटी? तर मग त्याही ती जी सी बीची फावडी लावली आणि चुरामुरा करून तिकडं बा साईडला केली. मग तो पसारा आम्ही इकडे घेत होतो, झाडं उपटलेली आतमध्ये, धुनी भांडी करणारी भांडी बिंडी आतमध्ये घेत होतो. तेवढ्यात ते आले, तुम्ही आदिवासी लोक अशीच आहात, सरकारी जागेवर अतिक्रमण करता अतिक्रमण करता तुम्ही स ठाकर ठाकरा ठाकरं तुम्ही जा, कुठेही जा राहा तिकडं, आमची सरकार सरकारनं जागा दिली आहे सांगा आम्हालाही, तुमची जागा नाही आहे. मग मला त्याही असा धक्का मारला, छातीवर माझ्या धक्का मारला. मग मी खाली पडली. खाली पडून मला उठता नाही आला झटकनी, कारण मी अपंग आहे. मग मी त्याच्या पायाला पकडला, मला काय रे बाई माणसाच्या अंगावर हात टाकतो का तू? मग तेव्हा माझ्या जावा आल्या.
शेकडो आदिवासी महिला आणि गावातील महिला खालापूर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेल्या. अधिकारी वर्गानेही आम्हाला मारहाण केल्याची तक्रार दिली.
तांबाटी या आदिवासी ठाकूरवाडीवर आज जो प्रसंग ओढवलेला आहे तो प्रसंग एकदम दयनीय आहे आणि त्या तो प्रसंग ऐकताच आमच्या ज्या आया बहिणींना जी मारहाण धक्काबुक्की झालेली आहे, त्यांचे कपडे बिपडे फाडण्यात आलेले आहेत, त्याचा आम्ही सर्व समाज, आदिवासी समाज हा निषेध करतोय.
आणि एवढंच सांगायचं आहे या शासनाला आणि टाटा इन्स्टिट्यूटचे जे काही साहेब लोक आहेत त्यांना की तुम्ही टाटा इन्स्टिट्यूटचं हे मेमोरियलचं काम करा तिथे, एक आम्ही त्याचा आभार मानू का बाबा झालं आमच्या गावाजवळ, पण तुम्ही आदिवासींच्या छाताडावर नाचून किंवा त्यांना गाडून करू नका. एवढी तुम्हाला आज आम्ही एकदम सॉफ्टमध्ये हे कर बोलतोय. आणि दुसरी बाब म्हणजे जे आमचं हक्काचं जे आहे जंगलात जाणं किंवा आमचे जे पारंपरिक व्यवसाय आहेत त्यासाठी आम्हाला जा जी जागा पाहिजे ती एक पाच एकर जागा ह्या शासनाने आणि टाटा इन्स्टिट्यूटवाल्याने ही सोडावी. अन्यथा आम्ही ह्या गोष्टीचं जर परत जर तिथं आमच्या आदिवासी आयाबहिणी जर त्रास झाला अशाच गोष्टीचा तर आम्ही मोठ्या संख्येने एक आंदोलन छेडू आणि त्या आंदोलनाचं सर्वस्व जबाबदार हे प्रशासन राहील आणि शासकीय यंत्रणा राहील, एवढंच बोलतो जी.
मेमोरियल रिसर्च अँड सेंटरचा जो काही प्रोजेक्ट येतो त्या प्रोजेक्टला आमचा विरोध नाही आहे, परंतु या टाटा मॅनेजमेंटने आणि शासनाने एक दमदाटी किंवा दंडुकशाहीने आमच्या आदिवासींना गेले वर्षानुवर्षे जिथे राहत आहेत ती घरं उद्ध्वस्त करून, आदिवासींना उद्ध्वस्त करून, तिथल्या स्थानिक भूमिपुत्रांना उद्ध्वस्त करून नेमका कोणता विकास साधायचा आहे. आज आमचा आदिवासी समाज गेल्या अनेक वर्षापासून राहतोय, त्यांच्या परिस्थितीमुळे ते चांगली घरे बांधू शकले नाही, म्हणून आज त्यांची कुडामेडीची घरं आहेत, म्हणून हे जबरदस्तीने त्यांचे घरं मोडून शासन आणि टाटाचे मॅनेजमेंट ही जागा हिसकावून घेत आहेत. आणि ज्या ज्या तालुक्यामध्ये कितीतरी गुरचरणीच्या जागा आहेत, शासनाच्या जागा आहेत, त्या जागावर अतिक्रमण झालेलं आहे, मग त्या शासन का खाली करत नाही? का आमचा जो समाज आहे तो परिस्थितीने गरीब आहे म्हणून तो कुडामेडीच्या घरात राहतो, म्हणून आज त्यांची घरं उद्ध्वस्त करून तो जागा बळकावण्याचा प्रयत्न करतोय आणि हे गोष्टीला विरोध करतायत म्हणून आमच्या आदिवासी आया बहिणी आहेत, महिला आहेत, त्यांना धक्काबुक्की करून त्यांच्याशी नाही त्या गोष्टीचे अन्याय करून आज आमच्या आदिवासी महिलांना जो काय मारहाण झालेली आहे, धक्काबुक्की झालेला आहे, त्याचा आम्ही जाहीरपणाने ह्या टाटा इन्स्टिट्यूट आणि या शासनाचा जाहीर निषेध करतो. परंतु शासनामार्फत जर आमच्या आदिवासींना योग्य पद्धतीने न्याय मिळाला नाही तर येत्या सोमवारी आम्ही मोठ्या संख्येने आंदोलन छेडणार आहोत. या शासनाने याची दखल घ्यावी आणि आमच्या आदिवासी समाजाची एकच मागणी आहे का आदिवासी समाजाला दफन करण्यासाठी, पुरण्यासाठी जी जागा आहे त्या जागेला रस्ता द्यावा. आमच्या घराला लागून ती काही भिंत घेतलेली आहे ते त्यांनी आमच्या वयोवटीप्रमाणे जागा सोडावा आणि पाच एकरचा जो काही परिसर आहे आमच्या मुलांसाठी आणि आमच्या भविष्यासाठी तो सोडावा, एवढीच आमची मागणी आहे. आमचा विरोध प्रोजेक्टला अजिबात नाही, परंतु शासन जर दंडुकशाहीने आम्हाला जर हे करायचा प्रयत्न करत असेल तर या जिल्ह्यातील जेवढ्या पण आदिवासी समाज आहे तेवढे एकवटला राहील, एकवटून या समाजाला न्याय मिळण्यासाठी आम्ही तीव्र आंदोलन छेडू.
या संघर्षात सर्व आदिवासी संघटना एकवटणार असल्याची माहिती आदिवासी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.